जनसन्मान संवाद यात्रेचे बेंडगा गावात जंगी स्वागत. विकासाची वारी जनतेच्या दारी ही माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या संकल्पनेतून काढण्यात आलेल्या जनसन्मान संवाद यात्रेचा दुसरा टप्पा माझी लाडकी बहीण योजनेचे निलंगा मतदारसंघाचे अध्यक्ष अरविंद पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू असून निलंगा तालुक्यातील बेंडगा येथे जंगी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात अध्यक्ष येथील सरपंच मोहरबाई धुमाळ तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निलंगा मतदारसंघाचे अध्यक्ष अरविंद पाटील निलंगेकर, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, गटविकास अधिकारी सोपान अकेले, संघायोचे अध्यक्ष शेषराव ममाळे, माजी नगरसेवक प्रकाश गायकवाड, भाजपा शहराध्यक्ष तमाडी बोणे, दत्ता मोहळकर, सुमती नानी, उपसरपंच दिगंबर सूर्यवंशी, नयन माने, संपत पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. जनसन्मान संवाद यात्रेदरम्यान बेंडगा गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा झाल्यानंतर अरविंद पाटील निलंगेकर यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना भांड्याचे वाटप, महिलांना साड्या वाटप, लाडक्या बहिणीस प्रमाणपत्राचे वाटप आदी कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सत्यवान बापू धुमाळ यांनी तर सूत्रसंचालन परमेश्वर शिंदे यांनी केले. या कार्यक्रमासाठी लाडक्या बहिणीसह मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती. गावामध्ये सकाळीच जनसन्मान संवाद यात्रेचे आगमन झाल्यानंतर गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात या यात्रेचं स्वागत केले होते.